हॅलो.
हॅलो, कोण बोलतो म्हणलं?
अं, आकाश बोलतो मी लोणीहून. ते भैयाचे जरा थोडं ते नागनाथ वाघमारेपासून ओळख होती.
हम्म.
ते इथं दवाखान्यात आलतो लातूरला, सरकारी दवाखान्यात लेकराला घेऊन.
हम्म.
ते आता बाळ एक्सपायर झाले.
किती वर्षाचं आहे?
अं, आज साडे दहा वाजता जन्मलेला होता.
बर, मग आता ऐक, आता तुला काय ॲम्ब्युलन्स पाहिजे का?
हो भैया.
मग तिथं पैसे नसले तर मी पैसे देतो तुला. चालू ठेव फोन, मी लाईनवर घेतो एकाला.
हो.
हॅलो.
हा.
सुनील बोलतोय सौदागर.
हा, बोला की.
एक उदगीरचं पेशंट आलं होतं लातूरला.
हा हा.
म्हणजे लेकरू डिलिव्हरीचं काहीतरी होत आहे.
हा.
त्यांना ॲम्ब्युलन्स लागणार आहे.
हा, कुठे घेऊन जायचं त्यांना?
उदगीरला. लोणी लोणी म्हणून गाव आहे उदगीर.
उदगीरला?
लोणी.
बरं, चालतं. कुठं आहे पेशंट?
सिव्हिलला
आपल्या सरकारी दवाखान्यात.
है ना, बरोबर आहे.
हा, बरं, चालेल चालेल. काय झाले म्हणजे पेशंटला बघू?
डेट झालेली.
अं, बाळ होतं आपलं, साडे दहा वाजता जन्मलेलं आहे, वारले ते.
हां, बरं बरं, चालेल.
पाठवतो. बरोबर साहेब, तुमचं मला गुगल पे आहे का फोन पे आहे?
हॅलो भाऊ. फोन पे, फोन पे, हेच नंबर फोन पेचा आहे.
मला हाय पाठवता का फोन पे पाठवतो लगेच.
बरं बरं, लगेच हो.
हो, धन्यवाद भैया सहकार्य केल्याबद्दल.
बरं बरं.